सोलापूर जिल्हा शल्य चिकित्सकपदी डॉ.वर्षा डोईजडे यांनी घेतला पदभार. सोलापूर जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून डॉ.वर्षा डोईजडे यांनी पदभार घेतला आहे. या पदावर पहिल्यांदाच एक महिला डॉक्टरला मान मिळाला आहे. जिल्हा शल्य चिकित्सक सुहास माने यांची ठाण्याचे आरोग्य उपसंचालक म्हणून बदली झाली आहे. त्यांच्या जागी डॉ.वर्षा डोईजडे यांची नियुक्ती झाली आहे. डॉक्टर माने यांच्याकडून त्यांनी नुकताच पदभार घेतला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून पहिल्यांदाच महिला डॉक्टरांना मान मिळाला आहे. डॉक्टर डोईजडे या मूळच्या अहिल्यानगरच्या असून पुण्यात त्यांचे वास्तव्य आहे. त्या स्वतः सर्जन असून त्यांचे शिक्षण MBBS व MS ENT मध्ये झाले आहे. जिल्हा महिला व बाल रुग्णालयाचा कारभार त्यांच्या देखरेखीखाली आला आहे. त्यामुळे या नव्या रुग्णालयात आणखीन सोयीसुविधा वाढतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.